अशा पुरणपोळ्या बनवता देखा, कितली जबरदस्त कचोरी फुली गई. आणि अरुणाबाई बनाड देख. तर मंडळी, नवीन व्हिडिओ मध्ये तुम्हाला स्वागत. आता आम्ही पोचणार आमनी गावला आणि आज आगाऱ्याचा सण. आणि आया देखा, एट भात राहिनी, एकदम गरमागरम भात. भात तयार होई जाईल आमना. आणि आमने चहा पाणी कवनी होई गई, आंघोळ वगैरे सर्व होई गया. आणि आता आमना पुरणपोळी त्यांना स्वयंपाक तयार होई राहना. तर मंडळी, एट पुरण गाणी मग गाणं सुरू होई गया. आमना पुरण तयार होई राहना आता. आणि हंगा आया काय गोशी राहिनी काय माहिती. आणि या आमची अक्षू, अक्षूला बघा. आयुष्यवट भांडा कशी राहिना आणि अक्षू वाढ राहीन त्याला. तरी यसनी मस्ती चालू या देखा, कानफटाम दे भांडण सुरू आहे गई दोन्ही. <laughs> काय काय पाहिजे? काय काय? हं? चटणी काय फुलं ना हा मला दे फुला दोन तीन.
बरं बरं, पाच पाच देऊ ना मग.
<laughs> आणि आम्हाला कटलेलं आहे ना. हां, झाडू बिडू मारीस नाही, खापर थवानी सुरुवात आता. देख मान्या ही काटका गोळा करते फिर चुला नाही पेट राहिना लवकर. आणि देख पुरणपोळी पण अडाला परात बांधी राहिनी. आता जेमतेम चुला पेटना आमना. तोच झाडू आण पटकन, असं झाड दे इथं, तो झाड मारून दे. आता खापर तवान सुरुवात आमनी.
काय आहे त्याच्यात? तिथं काहीच नाही ना.
आणि आमनी हलका नानी देखा, काल दिसा येल होती आणि आज पाणी भरायनी आहे. पुरण होई का? अ? पुऱ्या करायला राहिला. अरे बापरे. पुरणपोळीना कार्यक्रम सुरू आहे घ्या या अशा पद्धतीने. आणि हे पुरणपोळी बनी गया आमनी, एकदम कडक भारी पुरणपोळी. आणि या अशा प्रकारे पुरणपोळीना स्वयंपाक तयार सुरू आहे ना. आणि पुरणपोळी टाका राहिनी. हे देखा, एकदम बेस्ट पुरणपोळी बनली मित्रमंडळी. अशा पुरणपोळ्या बनवता देखा, कितली जबरदस्त कचोरी फुली गई. आणि अरुणाबाई बनाड देख, तुम्हाला जर बेना देवान राही ना तर अशा कचोरीनगत पुरणपोळ्या भेटतील तुम्हाला, एकदम जबरदस्त. हं? उलटी कर, उलटी कर.
लावून तूप लावून बनवले म्हणा.
मग तेल तूप लायस नाही. अरे देख, एकदम जबरदस्त.
फोटो काढता काढता.
बाई सुधी वनी पुरणपोळ्या बनाडाला आणि दाजी हो ना आता येसनी करता जेवण अठ. आता आम्ही बठा एकत्र जेवसठ आणि आया बसण्या मस्त देखत कशा पुरणपोळ्या बनाडा ती. या देखा, एकदम भारी पुरणपोळ्या राहण्यात आज कडक. या आमने अक्षुशी मोबाईल देखी राहणार. आमना पिंट्या भावड आज थोडंसं पॅक मारली जा, कारण की आज सण आहे ना, सण आहे ना, त्यासाठी पॅक मारी ना स्पेशल. हं, देवपूजाने पहिलं स्पेशल देवपूजा जायला.
आमना पुरणपोळ्या कंप्लीट होई ग्यात, भांडा आवराय चालनात. होई गया, या देखा आता भज्या पाडाना सुरू होत. तरी आमना बाई भज्या पाडायनी गरमागरम. चला आता देव बिव जेवाडू. आणि आई एम तेल टाकी राहिनी धूप देवाला. तरी आता आम्ही या फुलात ना फुला आता ठेव द्यायचं एक एक बांचीवर. तुळशी तिन्ही जागा थैदी देत या अशा प्रकारे. थोडं थोडं तेल सोड द्या ना. तरी दारू लयलं, पहिले दारू पाजना पड वाडावडी साला. तरी परशा दादा ये दारू पी जा, आप्पा ये दारू पी जा. तरी राहेल सुहेल वाडा वडील राहेल सुहेल चुकायल भुलायल बठा दारू पी जाया ज्या पेता वयात त्या. अशा प्रकारे आमना दारू पाजाना कार्यक्रम संपन्न. ए लोटन दादा जय जा, ए गोपा दादा जय जा, ए बुरे दादा जय जा. बडा सारा पाणी पी जा रे हो, जेवण हो गया तुमना. ए तुळशी आजी जय जा, ए फुलवाजी जय जा. सहादेव, महादेव, विष्णुदेव, खंडादेव, मुंडादेव, रेणुकादेव, जंजुकादेव, महाशा भवानी, तुळसा भवानी. जय देव महाराज. चुकायल भुकायल माफ कर जा. अरे पाया पडत्या बाया लगेच. आमनी आदिवासी प्रथा लगेच वाडावाडी सारा पुंजीसनी अशा प्रकारे पाय पडना पड. तरी वाडावाडी सारा जेवण दिराय ना कावळा साला, कावळानं रूप येईल राहतं, त्यामुळे गर्भत होना पड. तरी चला मंडळी, काव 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 खाय जा. काव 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 काव. आम्ही जेवायला बसणार आणि आमनी खीर, भज्या आणि अंगर रशी आणि इकडं भात आमना तयार होई ग्या. आणि आता जेवण ताट तयार होई राहणार या अशा प्रकारे आमना. तरी मंडळी, आमना जेवणना कार्यक्रम सुरू होई ग्या, देवपूजा ग्यात. आता आम्ही जेवायला बसणार. तरी चला जेवायला.
चला जेवायला.
मा सुट्ट्या अशी तंग पाहुणं होणार, 3-4 दिवस पुरी कुथाडी म्हणा. हां, जसे पावसाला आणि त्या साला लगेच पार्सल द्यायला दौडत ना.
माया पाऊस काही.
हां.
माया आपा फोटो.
हां, बटदा तुला देवता मग अवश्य कावा करस तू डायरेक्ट. मग बटना असला सांगा ना तू. हलका ना न्यूज. अहो, अहो, अहो. बघ ना, माहीत पडणार का नाही आपाल तट. मग बटा साला.
एक पाय.
एकच टाइम पी दिलं.
हां.
नाही रे दादा.
मग आपण
तू पुरा पडी राहतास म्हणा.
काही काही भाऊ. माय सुती चांगली.
हा. आम्हाला तर पर्यंत आम्हाला कॉन्टॅक्ट लागणार डायरेक्ट. माहिती माहीत पडी.
माय सुती चांगली ना भाऊ.
ना बाबा भेटणार रस्ता मग. अहो, एक मामाची हेट झोपडी चाल ना आणि आम्ही वावर मग जाय ना आता जेवण बिवण करणी. आणि बाबा चालना पाय पाय हेट मामाची झोपडीवर आणि आम्ही त्याला भेटायला चालना हो.
या उडीद कापायला चालनात माणसा. आम्ही त्याला भेटायला ना तर त्या चालनात उडीद कापायला. या देखा.
आणि कोणा उडीद?
या वावर मग पोची घ्याव. हे देखा, आमनी अक्काबाईनी झोपडी. आणि अशा प्रकारे आमना कांदा आत पाणी पडणं, त्यामुळे डायरेक्ट उंबी घ्यात, पिवळा पडी घ्यात कांदा जास्त पाणीमुळे. आणि हेंग आमनी मॅडम दे कांदा चेक करायनी, कसं काय कांदा ती. खा यात संध्याकाळ मटण खाना पडेन बनी. देखा, कोथंबीर आम्ही थोडी. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 6 वाजनात आणि आता आम्ही जायचं घर. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आटच थांबू. Okay, bye.